अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला खूप छान अशा काही सेवा करायच्या आहेत ज्याचं फळ आपल्याला आयुष्यभरासाठी मिळणार आहे. बघा, गुरुपुष्यामृत योग हा मागच्या महिन्यामध्ये आला होता, जेव्हा पौर्णिमा पण होती आणि खूप सुंदर असा योग होता. आणि त्या योगावर बऱ्याच जणांनी अनेक सेवा केल्या. मागच्या महिन्यातसुद्धा मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केला होता की आपल्याला 12 फुलवातींची सेवा करायची आहे. बऱ्याच जणांनी ती केलेली आहे. बघा, आपण सेवा करतो पण बऱ्याच जणांना असा अनुभव म्हणजे असं वाटतं की मला त्वरित अनुभव द्यावा. बघा, योग्य वेळ आली ना तर आपल्याला त्या सेवेचं बरोबर फळ मिळतं. आपण कोणतीही तुम्ही सेवा करा आणि बघा, जेव्हा तुम्ही सेवा करता ना तर स्वामी तुम्हाला त्या सेवेचं फळ देतातच. तुम्ही दिवसातून एकदा श्री स्वामी समर्थ जरी म्हटले ना तरी त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळतं. तुमची सेवा कधीच वाया जात नाही. म्हणून आपलं काम आहे फक्त सेवा करणं. आपण सगळं महाराजांवर सोपून द्यायचं. महाराजांना जेव्हा आपल्याला द्यायचं असेल तेव्हा ते आपल्याला बरोबर देतात आणि इतकं भरभरून देतात ना की तुम्हाला मागायला सुद्धा काहीच उरत नाही. लक्षात घ्या, माझ्यावर विश्वास ठेवा. खरंच तुम्हाला सांगते, आपण फक्त सेवा करण्याचं काम करायचं, बाकी सगळं काही महाराज बघून घेतात. आपल्याला योग्य वेळी योग्य ती गोष्ट महाराज नक्कीच देतात, विश्वास ठेवा. तर उद्या आहे गुरुपुष्यामृत योग आणि या योगावर आपल्याला खूप छान अशा सेवा करायच्या आहेत. बघा, आता उद्याचा गुरुपुष्यामृत योग जर गेला ना, म्हणजे तुम्ही जर या दिवशी सेवा केला नाही तर डायरेक्ट मला वाटतं सप्टेंबर महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग आहे 26 तारखेला, म्हणजे 5-6 महिने गुरुपुष्यामृत योग नाही मधात. म्हणून उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि गुरुपुष्यामृत योग सारखा सारखा येत नाही. आता उद्याचा गुरुपुष्यामृत योग झाल्यावर डायरेक्ट 5-6 महिन्यांनी तो योग येणार आहे. म्हणून उद्याच्या दिवशी तुम्हाला जेवढा जास्तीत जास्त जमतील ना तेवढा तुम्ही सेवा करा. तुम्हाला ज्यांना मागच्या महिन्यामध्ये 12 फुलवातींची सेवा करायला जमलं नाही त्यांनी उद्यापासून सुरू करा, किंवा ज्यांनी मागच्या महिन्यातसुद्धा केली होती आणि ज्यांना इच्छा आहे परत ती सेवा करण्यासाठी त्यांनी नक्की ती सेवा उद्यापासून तुम्ही सुरू करू शकता, काहीच हरकत नाही. 12 फुलवातींची सेवा कशी करायची हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तुमच्या माहितीसाठी तरी मी तुम्हाला एकदा थोडक्यात सांगते. बघा, 12 फुलवातींची सेवा म्हणजे काय की गुरुपुष्यामृत योग, आता उद्याचा गुरुपुष्यामृत योग आहे तर उद्यापासून तुम्हाला चढत्या क्रमाने 12 फुलवाती लावायच्या असतात. म्हणजे उद्या तुम्हाला एक फुलवात लावायची, त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 फुलवाती पेटवायच्या असतात. तर तिसऱ्या दिवशी तुम्हाला 3 फुलवाती, अशा चढत्या क्रमाने 12, 12व्या दिवशी 12 आणि 12 दिवस झाले की परत तिथून पुढचे 12 दिवस हे तुम्हाला उतरत्या क्रमाने फुलवाती लावायच्या असतात. आणि तुम्हाला त्या दरम्यान त्या फुलवाती पेटवल्यावर तुम्हाला काही सेवा करायच्या असतात, ज्या अतिशय साध्या सोप्या आहेत. बऱ्याच जणांनी ती सेवा सुरू केलेली आहे. तुम्हाला पुन्हा ती सेवा करण्याची इच्छा असेल तर नक्की करा, खूप सुंदर आहे. मी सुद्धा ही सेवा मागच्या महिन्यामध्ये केली आहे आणि मला त्याचा एक खूप सुंदर अनुभव आलेला आहे. तो अनुभव तुम्हाला मी लवकरच शेअर करेन. आता आपण बघूया. आणि ज्यांना ही माहिती हवी आहे 12 फुलवातींची सेवा कशी करावी, तर त्यांनी मागच्या महिन्यात जो मी व्हिडिओ केलेला आहे 12 फुलवातींची सेवा गुरुपुष्यामृत योगावर, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो तुम्ही नक्की बघा. तर बघा उद्या तुम्हाला काय काय करायचं आहे. सकाळी लवकर उठून महिलांनी आपला उंबरा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं, त्याचबरोबर उंबऱ्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढण्याची योग्य पद्धत तुम्हाला माहीत आहे. स्वस्तिक काढायचं, दोन्ही बाजूनी दोन दोन रेषा द्यायच्या, त्या आपल्या मर्यादा असतात. त्याचबरोबर मुख्य दरवाजावर सुद्धा तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि बघा, जी स्त्री रोज कुंकवाने स्वस्तिक काढते तिला कधीच वैधव्याची भीती राहत नाही. स्वस्तिकाला खूप महत्त्व आहे, ते एक शुभतेचं प्रतीक आहे. स्वस्तिक आपल्या घराच्या चारही दिशा कव्हर करतं, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा त्याने प्रवेश करत असते, लक्षात घ्या. त्यानंतर तुमचा किचन ओटा स्वच्छ पुसून घ्यायचा. गॅसची पण तुम्हाला पूजा करायची. गॅसची पूजा करायची म्हणजे काय, गॅसला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या, शक्य असेल तर तुपाचा दिवा लावून द्या आणि गॅसची जे मागची भिंत आहे तिथे तुम्हाला हळदी आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, लक्षात घ्या. तर ही तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे उद्या देवपूजा सुद्धा छान पद्धतीने करून घ्या. देवांना धूप दीप ओवाळायचा आहे आणि तुम्हाला दिवसभरात जेव्हा जमेल ना तेव्हा तुम्हाला या आता मी पुढच्या ज्या सेवा सांगणार आहे त्या तुम्हाला करायच्या आहेत. सेवा काय करायच्या बघा, तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर अर्थात तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. बघा, गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ योग असतो. या योगावर तुम्ही कोणतंही शुभ काम करू शकता. आणि असं म्हटलं जातं की या योगावर तुम्ही जेव्हा सोनं खरेदी करता तेव्हा ते सोनं तुम्हाला कधीही मोडायची वेळ येत नाही. म्हणून जर तुम्ही या योगावर सेवा केला तर त्या सेवेचा बॅलेन्स, त्या सेवेचं पुण्य, त्या सेवेचं फळ आहे ना, ते आपल्याला आयुष्यभरासाठी मिळत असतं. म्हणून या योगावर सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे आणि मनापासून पूर्ण श्रद्धेने या सेवा करा. श्रीयंत्र असेल तर कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन करताना काय म्हणायचं तर श्रीसूक्त तुम्ही म्हणू शकता. श्रीसूक्त आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे की तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा श्रीसूक्त संस्कृत, तुम्हाला श्रीसूक्ताची PDF येऊन जाईल. मोबाईलमधून बघून जरी म्हटलं तरी चालणार आहे. श्रीसूक्ताचं पठण करून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीसूक्त तुम्ही एकदा म्हणा, 5 वेळेस म्हणा, 16 वेळेस म्हणा, हे तुमच्या इच्छेनुसार. एकदा जरी म्हटलं, तुम्हाला वेळ नाही, एकदा जरी म्हटलं मनापासून तरी चालणार आहे. बघा, उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात महत्त्वाची सेवा फुलवातीची तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे त्वरित लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला खूप अडचण आहे ना पैशांची, मी नेहमी ही सेवा सांगते. तुम्हाला जर खरंच खूप अडचण आहे, तुम्हाला असं वाटतंय की मला त्वरित लक्ष्मी प्राप्तीची गरज आहे, माझ्याकडे त्वरित म्हणजे पैसा यावा, लक्ष्मी यावी असं तुम्हाला वाटत असेल ना, तर तुम्हाला उद्या श्रीसूक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र, कमलात्मक मंत्र म्हणजे कोणता? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्धम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र लावून, म्हणजे श्रीसूक्तामध्ये 16 ओव्या आहेत. पहिली ओवी म्हणून झाली की कमलात्मक मंत्र म्हणायचा, दुसरी ओवी म्हणून झाली की कमलात्मक मंत्र म्हणायचा, तिसरी ओवी म्हणून झाली की कमलात्मक मंत्र म्हणायचा. कमलात्मक मंत्राचं संपुट लावून श्रीसूक्ताला तुम्ही जर 16 वेळेस त्याचं पठण केलं आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला फलश्रुती म्हणायची असते. ज्या श्रीसूक्ताच्या खाली फलश्रुती असते ती फलश्रुती तुम्हाला 16 वेळेस श्रीसूक्त म्हणून झाल्यावर तुम्हाला फलश्रुती म्हणायची असते. तुम्ही एकदा सुद्धा श्रीसूक्ताचं पठण करू शकता कमलात्मक मंत्र लावून. ज्यांना वेळ नाही त्यांनी एकदा जरी श्रीसूक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून त्याचं पठण केलं आणि एकदा फलश्रुती वाचली तरी काहीच हरकत नाही. पण ज्यांना खरंच गरज आहे लक्ष्मीची, लक्ष्मी प्राप्ती त्यांना त्वरित व्हावी असं वाटत असेल त्यांनी 16 वेळेस श्रीसूक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून श्रीसूक्ताचं तुम्ही अवश्य उद्या पठण करा. बघा, जेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीची कोणतीही मनापासून सेवा करतो ना, तेव्हा लक्ष्मीला आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या मार्गाने यावंच लागतं. तुम्हाला स्वतःला अनुभव होईल की कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येत राहील. तुमच्या मिस्टरांचा पगार वाढेल, तुमच्या मुलगा जॉब करत असेल, मुलगी जॉब करत असेल त्यांचा पगार वाढेल. तुम्ही स्वतः काही जॉब करत असाल तर त्या तुमच्या पगारात वाढ होऊ शकते. म्हणजे कोणत्या ना कोणत्या मार्गाने लक्ष्मीला आपल्याकडे यावंच लागतं जेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीची कोणतीही मनापासून सेवा करतो. म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला खरंच पैशांच्या अडचणी आहेत, तुम्ही उद्या ही सेवा करायला चुकवू नका. खूप सुंदर योग आहे, नक्की करा.
त्यानंतर तुम्ही दिवसभरात कुंकुमार्चन करू शकता. श्रीसूक्ताचं तुम्हाला पठण करायचं आहे, मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही अवश्य करा. जरी ज्यांना कोणतीही अडचण नाही पैशांची तरी त्यांनी श्रीसूक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून एकदा तरी श्रीसूक्ताचं पठण अवश्य करा. त्यानंतर बघा, ज्यांना काहीच करायला जमणार नाही, ज्या महिला जॉबवर जातात ज्यांना, आणि ही सेवा पुरुष स्त्री कोणी पण करू शकतं, लक्षात घ्या, असं अजिबात नाही की महिलांनीच करायला पाहिजे. ज्यांना काहीच करायला जमणार नाही ना त्यांनी फक्त लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र यांचा तुम्ही एक एक माळ जप करा किंवा 16-16 वेळेस तुम्ही जप करू शकता. लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणजे कोणता? ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. विष्णू गायत्री मंत्र म्हणजे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. या मंत्रांचं तुम्ही एक एक माळ जप करा. नाही एक एक माळ जमलं तर 16-16 वेळेस करा. पण बघा, जेवढा जास्तीत जास्त सेवा करणार तेवढा बॅलेन्स तुमच्याकडे राहणार आणि जेवढं बॅलेन्स, जेवढं पुण्य आपल्याकडे राहतं ना त्याचं फळ आपल्याला तितक्या पटीने जास्त मिळतं. म्हणून सेवा करायला कंजूशी करायची नाही. आपल्याला खूप इच्छा असते की महाराजांनी मला हे द्यावं ते द्यावं, तशा आपण सेवासुद्धा करायच्या, अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करायच्या. नुसतं करायचं आहे म्हणून करू नका, पूर्ण मनापासून श्रद्धेने. तुम्हाला उत्सुकता वाटली पाहिजे की मी काय सेवा करू काय नाही, म्हणजे आपल्याला आवड असली पाहिजे त्याच्यामध्ये, तेव्हा त्या सेवेचं आपल्याला आपली ती सेवा पूर्ण श्रद्धेने मनापासून झाली पाहिजे, तेव्हा त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं. त्यानंतर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करू शकता. नाही पठण करणं शक्य तर मोबाईलवर लावून द्या, तुम्ही श्रवण करा, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करा किंवा विष्णू सहस्त्रनामावली, भगवान विष्णूंची 1000 नावे यांचं तुम्ही पठण करा. कारण जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मीचा अखंड वास असतोच. तर ह्या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. त्याचबरोबर तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. महालक्ष्मी अष्टकम म्हणायला 2 मिनटंसुद्धा लागत नाही. तुम्ही एक वेळेस पठण करा, 5 वेळेस करा किंवा 11 वेळेस करा, 16 वेळेस करा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर उद्या दिवसभरात तुम्ही या सगळ्या सेवा करा. बघा, सेवा सांगणं माझं काम आहे, पण तुम्हाला किती त्याच्यामध्ये तुम्ही किती सेवा मनापासून करताना हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्या सेवा मी तुम्हाला आत्ता सांगितल्या त्या तुम्ही एकदा एकदा जरी केल्या, एकदा एकदा जरी तुम्ही त्या मंत्रांचं किंवा स्तोत्राचं पठण केलं, पण अगदी मनापासून केलं ना तरी त्या सेवेचं तुम्हाला खूप जास्त पटीने फळ मिळतं. पण सेवा ही मनापासून पूर्ण श्रद्धेने असली पाहिजे, लक्षात घ्या. आणि सेवा करून आपण आपल्या पुण्याचा बॅलन्स वाढवत असतो आणि या सेवेचं फळ आपल्याला कुठे ना कुठे मिळतं. आपली सेवा कधीच वाया जात नाही, लक्षात घ्या. म्हणून हे जे असे विशिष्ट दिवस असतात ना, या विशिष्ट दिवसांवर जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला तितक्याच पटीने जास्त मिळतं. म्हणून हे विशिष्ट दिवस कधीही वाया घालवायचे नाही. या दिवसांवर, या मुहूर्तांवर आपल्याला सेवा करायच्या असतात. आणि उद्याचा जो काही दिवस आहे गुरुपुष्यामृतयोग, लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. बघा, आपल्या सगळ्यांना लक्ष्मी प्राप्त होते, पण ती स्थिर राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. महिन्याला पगार, महिन्याला जे काही तुमचं ठरलेलं आहे तुम्हाला तो पगार तुमच्या घरामध्ये येतो, पण तो टिकून राहणं, तो स्थिर राहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मी खूप चंचल आहे, आज आहे उद्या नाही. म्हणून प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी असं आपल्या कधी पण तुम्ही सेवा करताना तेव्हा लक्ष्मी प्राप्त होऊ दे आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे अशी प्रार्थना करायची असते. नुसतं लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजे फक्त लक्ष्मी प्राप्त होऊ दे, पण ती स्थिर राहणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड नांदावी हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला या सेवा करायच्या असतात. आणि कधीही प्रार्थना करताना अशीच प्रार्थना करा की माझ्या घरामध्ये प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहू दे. तर चला, ही अगदी छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वाची होती. नक्की तुम्ही सगळ्यांनी उद्या या सेवा करा. ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांचे खूप पैशांचे प्रॉब्लेम सुरू आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या सेवेचा लाभ घेता येईल. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.